शिक्षक गौरव दिन या निमित्तानं आपण सगळेजण इथे उपस्थित आहोत. आदरणीय रेव्हरंड फादर जॉन्सन मेनेजेस, गास चर्चचे प्रमुख धर्मगुरू, तसेच संत गोन्सालो गार्सिया विद्यालयाचे मॅनेजर व या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तसेच प्रमुख अतिथी सौ रोजी क्लेमेंट डिमेलो, सेवानिवृत्त शिक्षिका, धर्मगुरू, धर्मभगिनी, विद्यार्थी, शिक्षक आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, गासकरांचं माझ्यावर भरपूर प्रेम आहे. मला वाटतं this is my fifth time I am visiting this parish आणि जास्तीत जास्त कार्यक्रमाला मला इथे बोलवण्यात येईल. I am very thankful to the people of Gaas and also the most active priest, Father Johnson. ते मला सांगतात, तुझा चेहरा नेहमी हसरा असतो, त्यांच्यावर बघितलं तर त्यांचाही चेहरा नेहमी हसरा असतो. तसेच माझे बोर्डातील सहकारी आणि अतिशय आक्रमकपणे बोर्डामध्ये भूमिका मांडणारे, गासकरांनी त्यांचं रिप्रेझेंटेशन ज्यांच्या हातात दिलं ते सावियो सर, त्यांचंही मी या ठिकाणी आठवण करतो. माझ्या प्रिय मुलांनो आणि बंधू भगिनींनो, आज खरोखरच हा माझा भाग्याचा दिवस आहे की मी शिक्षक क्षेत्रामध्ये कार्य करणारे तसेच हायली क्वालिफाईड प्रोफेशनल्स, मग डॉक्टर असो, चार्टर्ड अकाउंटंट असो, पायलट, ह्यांचा सत्कार माझ्यातर्फे झाला हे मी भाग्य समजतो. आपली मुलं खूप टॅलेंटेड आहेत आणि मी पाहिलेलं आहे की गासमध्ये जरा जास्तीच टॅलेंटेड आहेत, कारण बँकेमध्ये सुद्धा गासमधील बरेचसे एम्प्लॉईज गासमध्ये आलेले असो बाहेरून किंवा गासमधून बाहेर गेलेले असो, सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. मित्रांनो, समाजाच्या जडणघडणीत व राष्ट्राच्या उभारणीत शिक्षकाचे योगदान खूप मोलाचे आहे. शिक्षक केवळ विद्यार्थ्यांना ज्ञान देत नाही, तर त्यांना वैचारिक व नीतिमूल्यांचे धडे देत असतात. मुलांच्या व्यक्तिमत्व विकासात व त्यांच्या भविष्य उभारणीत शिक्षकाचा वाटा खूप मोलाचा आहे. विद्यार्थी शिक्षकाचे अनुकरण करतात. शिक्षक विद्यार्थींसाठी आदर्श असतो. प्रिय शिक्षकांनो, आज काळ बदलत आहे. प्रचंड जीवनघेणी स्पर्धा, प्रसार माध्यमाचा अतिरेक, झपाट्याने होणारे बदल ह्यांचा प्रतिकूल परिणाम मुलाच्या शैक्षणिक व जीवनशैलीवर झालेला आहे. आजची मुलं ॲडव्हान्स आहेत, आपल्यापेक्षा दोन पावलं पुढे आहेत. अधिक ज्ञान व प्रसंगी नको असलेले ज्ञान मिळवण्याचा आजची मुलं प्रयत्न करतात. मुलाचा कुटुंब बरोबर संवाद कमी झालेला आहे. मुलांमध्ये निष्क्रियता, निरुत्साह वाढलेला आहे. पालकांचे अपेक्षांचे ओझे, इतर मुलांबरोबर तुलना करणे, पालकांचे झालेले दुर्लक्ष ह्यामुळे मुलात एकाकीपणा वाढलेला आहे. त्यामुळे मुले चुकीचा निर्णय घेतात व अशा काही अकस्मात घटना अलीकडच्या काळात आपल्या समाजात घडलेल्या आहेत. प्रिय शिक्षकांनो आणि माता-पितांनो, आज आपली जबाबदारी वाढलेली आहे. मुलांवर योग्य संस्कार करणे काळाची गरज आहे. जीवनातील आव्हानाची सत्य असत्याची मुलांना जाणीव वेळीच करून द्या. आई वडिलांचे मुलाप्रती असलेले प्रेम, त्यांचे योगदान मुलांना कळू द्या. मुलांशी संवाद साधा, मुलांना समजावून घ्या. संडे स्कूलच्या माध्यमातून मुलांना नैतिकता व अध्यात्माचे धडे द्या. काळाची गरज ओळखून शिक्षकांनी आपल्या विचारसरणी व कार्यपद्धतीत बदल केल्यास आपण परिस्थिती बदलू शकतो.
मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तसेच समाज व राष्ट्र उभारणीत शिक्षकांचे योगदान महत्त्वाचे आहे. तुमच्या हातून ज्ञानदानाचे पवित्र कार्य सतत होत राहण्यासाठी माझ्या तुम्हा सर्वांना प्रार्थनामय शुभेच्छा. शेवटी आजचा या आनंद व गौरव सोहळ्यास आपण माझा सन्मान केल्याबद्दल शिक्षक आयोजकांचे व संपूर्ण सेंट गोन्सालो गार्सिया शिक्षक शिक्षकेतर संघटना गास ह्यांचे मी मनापासून आभार मानतो. Thank you so much.